आज मी तुम्हाला काठाचा ब्लाऊज अस्तरला कसा जोडायचा ते दाखवणार आहे. जे आपण कोपऱ्याला कट करतो 0.75 इंच, ते न कापता मी जोडलेला आहे हे. तर बघा इकडे पण 4 इंच आणि इकडे पण 4 इंच काठ कसा शिल्लक राहिला.
आज आपण एक काठपदराचा ब्लाऊज अस्तर लावून कसा शिवायचा ते बघणार आहोत. पाठीचा भाग फक्त दाखवणार आहे मी. तर आपण इथे जे कट करतो 0.75 इंच, ते कट न करता अटॅच कसं करायचं अस्तर ते बघूया, दाखवणार आहे. बऱ्याच जणांची कमेंट होती काठ कापले जातात, तर काठ न कापता आपल्याला हे करायचं आहे. कसं करायचं तर बघा, आपली ही उंची मोजून घ्यायची, उंची नाही कुठंपर्यंत येतं हे कट तिथं मी एक खूण करून घेतली अशी, आणि तिथून वर काठाला सरळ उभी रेघ मारायची. सेम इकडं पण तशीच खूण करून घेऊयात आणि दोन्ही साईडला आपल्याला करावं लागेल ना. मग काठापर्यंत अशी रेघ मारून घ्यायची खडूनी आणि तिथंपर्यंत आपल्याला इकडे पण रेघ मारूया सरळ रेषेत. नंतर काय करायचं बघा, आपल्याला एक चून द्यायची तिथं, म्हणजे एक टीप टाकायची. तर ह्या पद्धतीत एक सुरुवातीला आपण हे उंची मोजून घेऊया किती कट करायचं आहे ते, आणि त्या पद्धतीने आपल्याला ही एक चून मारून घ्यायची तिथे. तर जसे आपण पाठीच्या भागाला टक्स मारतो त्याच पद्धतीत अशी तिरकस एक चुनी टाकून घ्यायची काठाबरोबर. अगदी मी रेघ ओढली खडूची, तिकडे बघा अगदी किंचित आहे आणि इकडे वाढलेलं आहे अंतर. अशा पद्धतीने चून मारून घ्यायची आणि नंतर अस्तर जोडायचं आपल्याला, एकदम सोपं असतं ते. तर या पद्धतीत बघा अशी चून मारून घ्यायची. सेम अशी चून मारल्यानंतर असं नख ओढून घ्यायचं, अगदी परफेक्ट काटाबरोबर ते कापड कमी होतं. सेम तशीच पद्धत इकडे पण करायची आणि इथे पण तेवढीच चून मारून घ्यायची. एकदम आतमध्ये टोकावर टीप आणायची, म्हणजे काठ दुमडला जात नाही, टीपमध्ये जात नाही काठ. अशा पद्धतीने चुनी मारून घ्यायची एक आणि नंतर एकदम प्रेस करायचं नकानी, प्लेन करायचं कापड. तिथे ॲटोमॅटिकली तिथे कापड कट तेवढं कट होतं. आता मी तुम्हाला मोजून दाखवते टेपनी. बघा, जो मध्यभागी म्हणजे गळ्याच्या खाली जेवढा काठ आपला येणार आहे. आता मी तुम्हाला बघा मोजून दाखवते टेपनी. बरोबर इकडे 4 इंच भरला तर पुढे पण 4 इंचच आलेला आहे काठ आपला. अशा पद्धतीने चून मारून आपण ॲडजस्ट करायचा तो आधी साडीचा फॅब्रिक आणि मग नंतर आपल्याला ही अस्तर आपल्याला जोडायचं आहे. अस्तरला मी एका साईडला कट करून घेतलेला आहे, आपण करून घेतो नेहमी तसं. हे बघा, आता एक्स्ट्रा कापड दिसत नाही आणि एकदम अस्तर जोडून घ्यायचं, नेहमी जोडून घेतो तसं. एकदम सगळा पूर्ण जोडून घेते, एक्स्ट्राचं कापडसुद्धा कट करून घेते आणि मग परत तुम्हाला मी ते दाखवते. फायनली लुक तुम्हाला मी नंतर दाखवते. हे सगळं जोडून घेते.
हे बघा, आता माझं सगळं जोडून झालेलं आहे पार्ट हा. आता मी तुम्हाला फायनली लुक हा दाखवते व्यवस्थित. अस्तरच्या ब्लाऊजला कट मारलेला होता, पण आपण काठापदराच्या ब्लाऊजला अजिबात कुठेही कट केलं नाही, पण बरोबर अगदी व्यवस्थित मी जोडलेलं आहे, जोडून दाखवलेलं आहे तुम्हाला. याच पद्धतीने तुम्ही काठपदराचे ब्लाऊज पण शिवा, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. कुठेही काठ कमी होत नाही, जेवढा काठ आहे तेवढा पूर्ण राहतो साडीचा ब्लाऊजला. मी मोजून पण दाखवलेला आहे तुम्हाला पूर्ण काठ कडेपर्यंत. बघा, एकसारखा काठ दिसतोय, कारण कापलाच नाही आपण, फक्त अस्तरचा कट मारला होता तो 0.75 इंचाचा. ब्लाऊजला अजिबात मी कट मारला नाही, आपण चुन्या घेतल्या तिथे. तुम्ही पण अशा चुन्या घ्यायच्या आणि मग उंची एकसारखीच होते बरोबर अस्तर बरोबर.
बघा कसा फायनली लुक झालेला आहे एकदम. मी तुम्हाला उंची पण दाखवते. हे बघा, कुठेही काहीही कमी झालेलं नाही. हे आपलं अस्तरचं कट केलेलं होतं, पण काटाला मी कट न करता चुनी मारलेली आहे. ती चुनी पण आतमध्ये दडली जाते, दिसून येत नाही. तर बघा, मी परत एकदा मोजून दाखवते काठ तुम्हाला. हे बघा, इथे 3.75 भरला आणि इथे पण 3.75. हे बघा. चला तर मग अशा पद्धतीने तुम्ही पण काठाचे blouse अस्तरला जोडा, कुठेही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. तुमचं सोल्युशन मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते काठाचा blouse कसा शिवायचा, काठ कापले जातात, तर कुठेही काठ कापायचा नाही. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला अस्तर जोडा, एकदम छान तुमचा blouse बसणार काठाचा सुद्धा. कितीही भारीतली साडी असली तरी blouse छान होणार, कुठेही मुंड्यात चुनी येणार नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.